Brought to you by Chitale Bandhu.
भारतानं पहलगाम हल्ल्याचा घेतला बदला. पाकिस्तानात शंभर किलोमीटर आत घुसून दहशतवादी तळ उद्ध्वस्त. सर्वसामान्य नागरिक आणि पाकिस्तानी लष्कराच्या ठिकाणांवर कारवाई नाही. पंचवीस मिनिटात Pakistan आणि पीओकेमधले दहशतवाद्यांचे नऊ तळ उद्ध्वस्त. Colonel Sofiya Qureshi, wing commander Vyomika Singh यांनी पुराव्यासह पाकिस्तानचा बुरखा फाडला. ऑपरेशन सिंदूरमध्ये दहशतवादी मसूद अझहरच्या कुटुंबातील चौदा जणांचा खात्मा. मसूदचा भाऊ रौफ असगरसह पाच जण गंभीर जखमी. रौफचा मुलगा हुझैफ पत्नीसह ठार. भारताच्या हल्ल्यात आपलाही मृत्यू झाला असता तर बरं झालं असतं. शेकडो निष्पापांना मारणारा दहशतवादी मसूद अझहर धाय मोकलून रडला. कुटुंबातील चौदा जणांच्या खात्म्यानंतर अझहर मसूद हादरला. ऑपरेशन सिंदूरमध्ये लष्कर ए तोयबाच्या दोन टॉप कमांडरसह चार दहशतवाद्यांचा खात्मा. मुरीदकेतील हल्ल्यात अब्दुल मलिक आणि मुदस्सीर ठार, तर सव सवाईनालामध्ये वकास आणि हसन यांचा खात्मा. बिलाल कॅम्पमधील दहशतवादी भारताच्या एअर स्ट्राईकमध्ये ठार. याकूब मुघलच्या अंत्यविधीला आयएसआय आणि पाकिस्तानी पोलीस उपस्थित. फ्रान्सकडून घेतलेल्या राफेल विमानांची जबरदस्त कामगिरी. स्काल्प क्षेपणास्त्रांचा अचूक मारा, उद्ध्वस्त केले दहशतवाद्यांचे अड्डे. भारताने काश्मीरच्या पंपोर भागात पाकिस्तानचं जेएफ सतरा लढाऊ विमान पाडलं, तर भारतीय आक्रमणानंतर पाकच्या वायुदल मुख्यालयातील घबराटीचा एक्सक्लुझिव्ह फोटो माझ्याकडे. ऑपरेशन सिंदूर हे मोहिमेचं नाव पंतप्रधान मोदींनी निश्चित केलं. पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी भारतीय महिलांचं कुंकू पुसल्यानं मोहिमेला दिलं नाव ऑपरेशन सिंदूर. ऑपरेशन सिंदूर नंतर पीडित कुटुंबियांकडून समाधानाची भावना. लष्कराची कारवाई ही खरी श्रद्धांजली असल्याची जगदाळे कुटुंबाची प्रतिक्रिया. दिवंगत शुभम द्विवेदींच्या वडिलांचा लष्कराला सलाम. एअर स्ट्राईक हा उपाय नाही, युद्ध हे उत्तर नाही. ऑपरेशन सिंदूरवर राज ठाकरे यांची अजब प्रतिक्रिया. दहशतवाद्यांना शोधून त्यांचा बंदोबस्त करणं गरजेचं असल्याचं मत. उत्तर पश्चिम भारतातील नऊ विमानतळ दहा मे पर्यंत बंद. जम्मू, श्रीनगर, लेह, अमृतसर विमानतळांचा समावेश. ऑपरेशन सिंदूर नंतर खबरदारी. ऑपरेशन सिंदूर यशस्वी करणाऱ्या भारतीय लष्कराचं देशभरातून कौतुक. फटाके फोडत आनंद साजरा. डोंबिवलीत हातात सिंदूर घेऊन मिठाई वाटून जल्लोष. जय हिंद आणि भारत माता की जयचे नारे देशभर.
भूतकाळ पाहता हे होणारच होतं, संघर्ष लवकरच संपेल अशी आशा. भारताच्या ऑपरेशन सिंदूरवर अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची प्रतिक्रिया. नमस्कार, मी प्रसन्न जोशी. आपण पाहता एबीपी.